चेन नेमकी कुणी खेचली होती, ती का खेचली होती या संदर्भातली माहितीही अजून येऊ शकलेली नाहीये. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या बोलतायत, थेट जाऊयात.
वहाँ पर कोई भी किस्म की कमी नहीं होगी, ऐसी हमारी राज्य सरकार की यंत्रणा पूरा काम कर रही
ऐसी भी खबर थी कि अफवाह फैलाई गई कि ट्रेन में आग लगी है, क्या उसकी जांच?
है. हाँ, अभी ये तो अभी उसकी जांच होगी, लेकिन पहले तो सबसे पहले जिनकी जो घायल है उनको उनका इलाज तुरंत हो जाए, उनकी जान बचे, इसको प्राथमिकता दी जा रही है.
सर, पालकमंत्रीपदाचा तिढा कधीपर्यंत सुटेल?
रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती अशी आहे की या ट्रेनमध्ये पुष्पक ट्रेन जी लखनौहून मुंबईच्या दिशेने येत होती, बरचसं अंतर या ट्रेननं पार केलं होतं. उत्तर महाराष्ट्रापर्यंत म्हणजे जवळपास जळगावपर्यंत ट्रेन पोहोचली होती. खूप थोडं अंतर होतं मुंबई CST पर्यंत ट्रेन पोहोचण्यासाठी. मोठ्या संख्येनं प्रवासी प्रवास करत होते आणि अचानकपणे या ट्रेनमध्ये कुणीतरी चेन खेचली, त्यामुळे ही ट्रेन थांबवली गेली. ट्रेन थांबवली त्यावेळेस ट्रेनची जी चाकं होती त्यांचं रुळांशी घर्षण झालं आणि ठिणग्या उडाल्या आणि त्यामुळेच आग लागली असल्याची भीती प्रवाशांमध्ये पसरली.
जळगावातले अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे, वेदनादायी आहे. 11 लोकांचा मृत्यू झाला आहे, 4 लोक जखमी आहेत आणि आग लागली म्हणून या भीतीने लोकांनी उड्या मारल्या आणि समोरून एक गाडी आली आणि त्याच्यामुळे हा अपघात झालेला आहे. पण त्या ठिकाणी सगळी संबंधित जी यंत्रणा आहे ही यंत्रणा कामी लागलेली आहे. युद्ध पातळीवर सगळ्यांना हॉस्पिटलाइज केलं जात आहे, तातडीची मदत त्या ठिकाणी त्यांना दिली जाते आहे आणि त्यामुळे संबंधितांशी मी संपर्क ठेवून आहे. पालकमंत्री स्वतः तिकडे आहेत, गुलाबराव, गिरीश महाजन हे सगळी मंडळी तिथे आपल्या लोकांना मदतीसाठी संबंधितांशी संपर्कामध्ये आणि मी स्वतःही संपर्कात.
प्रवासी घाबरले, जखमींना हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी.
उपचारासाठी जखमींना तात्काळ लगतच्या हॉस्पिटलमध्ये आपले संबंधित विभाग जो आहे, अधिकारी आहेत, जी जी मदत त्यांना आवश्यक आहे ती मदत देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
सर, हिंदी में एक बार जानना चाहूंगा.
आग लागलीच नव्हती पण भीती होती, त्यामुळे लोकांमध्ये.
त्यामुळे आता तो अपघात आहे. आता त्याच्यामध्ये त्या बाकी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जीव वाचवणं, जे जखमी आहेत त्यांना तात्काळ वैद्यकीय सुविधा प्राप्त करून देणे, याच्यावर नंतर मग त्या कशामुळे झाली ही बाब नंतर आपोआप त्याची चौकशी होईलच. जलगांव में जो एक्सीडेंट हुआ है, 11 लोगों की मौत हुई है, कई लोग घायल है. ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है. मैंने परिस्थिति का जायज़ा लिया है, जानकारी ली है. जिलाधिकारी, संबंधित विभाग के अधिकारी, विभागीय आयुक्त से मेरी बात हुई है और वहाँ जो रेस्क्यू ऑपरेशन है, जहाँ जिनको हॉस्पिटलाइज करना है उनके ऊपर उपचार करना है, वो काम शुरू है और वहाँ पर कोई भी किस्म की कमी नहीं होगी, ऐसी हमारी राज्य सरकार की यंत्रणा पूरा काम कर.
ऐसी भी खबर थी कि अफवाह फैलाई गई कि ट्रेन में आग लगी है, क्या उसकी जांच?
हाँ, अभी ये तो अभी उसकी जांच होगी, लेकिन पहले तो सबसे पहले जिनकी जो घायल है उनको उनका इलाज तुरंत हो जाए, उनकी जान बचे, इसको प्राथमिकता दी जा रही है.
पाचोरा आणि जळगाव या रेल्वे स्थानकांच्या मध्ये हा अपघात घडला. पाचोऱ्यापासून जिथे हा अपघात घडला ते ठिकाण जवळपास 10 किलोमीटर अंतरावर आहे, तर जळगावपासून 40 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे जळगाव ते पाचोरा दरम्यान या 50 किलोमीटरच्या अंतरामध्ये हा अपघात घडलाय. एक अत्यंत छोटं परिसर आहे पारधेडा नावाचा, तिथेच हा अपघात झालाय. कारण या अपघात होण्यासाठी काही फार मोठं कारण नव्हतं, अचानकपणे चेन पुलिंग झाली असं रेल्वेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. अर्थात या अपघाताची चौकशी होईल, त्यानंतर खरं कारण समोर येईलच, पण जी प्राथमिक माहिती रेल्वेपर्यंत पोहोचलेली आहे, रेल्वे प्रशासनापर्यंत पोहोचलेली आहे, त्या प्राथमिक माहितीनुसार ट्रेनमध्ये चेन पुलिंग झालं होतं. चेन खेचल्यामुळे ही ट्रेन थांबवण्यात आली. वेगात जाणारी एक्सप्रेस होती आणि मध्ये कुठलाही स्टॉप नसल्यामुळं, कारण या ट्रेनला बहुधा जळगावचाही स्टॉप नाहीये, त्याच्यामुळे ही ट्रेन वेगात होती आणि अचानकपणे चेन पुलिंग झाल्यामुळे ट्रेनचा वेग कमी झाला, ट्रेन थांबवली गेली. वेगात असलेली ट्रेन थांबवावी लागली, त्यामुळे काही ठिणग्या उडाल्या आणि याच ठिणग्यांच्या धुरामुळे अनेकांना वाटलं की ट्रेनमध्ये आग लागलेली आहे आणि आगीची ही अफवा पटकन पसरली आणि त्यानंतर ट्रेनचा वेग जरा कमी होताच अनेक प्रवाशांनी ट्रेनमधून उड्या मारल्या आणि पलीकडून येणाऱ्या ट्रेनची धडक या प्रवाशांना बसली.